नमस्कार, INDIAN POLICE MITRA BHARAT न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी संघटनेच्या अध्यक्षपदी बाबासाहेब कापसे यांची बिनविरोधी निवड. कोल्हापूर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी संघटनेच्या DNE 136 नव्या कार्यकारिणीची निवड नुकतीच पार पडली असून बाबासाहेब कापसे यांची जिल्हाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. ही निवडणूक राज्य युनियनचे उपाध्यक्ष RD Patil, विभागीय सचिव दीपक दवंडे आणि जिल्हा सरचिटणीस चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या निरीक्षणाखाली पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून राजेंद्र मगदूम यांनी जबाबदारी पार पडली. एकूण 12 पदासाठी 12 उमेदवारी अर्ज आल्यामुळे सर्व पदांवर बिनविरोध निवड झाली आहे. जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब कापसे, जिल्हा उपाध्यक्ष दयानंद मोटुरे, महिला उपाध्यक्ष रुपाली मस्के, सरचिटणीस अभिजित चौगले, कोषाध्यक्ष तानाजी पाटील, कार्याध्यक्ष राजेंद्र भोकळे, सहसचिव मारुती नांगरे, संघटक धीरज कांबळे, कायदे सल्लागार प्रल्हाद पाटील, महिला संघटक इलिना कांबळे, प्रसिद्धी प्रमुख नवनाथ अदनापुरे, लेखापरीक्षक प्रसाद झोरे. निवडणीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना बाबासाहेब कापसे यांनी सांगितले की, ग्रामपंचायत अधिकारी वर्गाच्या हितासाठी आणि प्रश्नावर ठोस उपायांसाठी मी सदैव तत्पर राहीन. एकात्मता जपत सभासद असो वा नसो, सर्वच अधिकाऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. कोल्हापूर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी संघटनेच्या नव्या कार्यकारिणीकडून आता अधिक गतिशील आणि प्रभावी नेतृत्वाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.